Sanika caretaker. आमची वैशिष्ट्ये: प्रशिक्षित नर्स, वृद्ध व्यक्तींना सांभाळण्याचा अनुभव, लहान बाळांना मसाज करणे, आंघोळ घालणे, वृद्धास आंघोळ घालणे, ड्रेसिंग करणे, डायपर बदलणे, अनुभवी व्यक्तीकडून फिजिओथेरपी व एक्सरसाइज करून घेणे, रोज किंवा गरजेनुसार आठवड्यातून घरी येऊन मसाज करणे या सेवा दिल्या जातील. संपर्क सानिका तुळसकर, 9421664723.
sindhudurgचे पालकमंत्री नितेश राणे यांनी आज sindhudurg नगरी या ठिकाणी जनतेच्या गाठीभेटीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला. आपल्या सोबतीनं काही स्थानिक sindhudurgवासी आहेत. सर, काय सांगाल, आपण कुठून आलात?
आम्ही तारकर्ली, वायरी तारकर्ली इथून आलो. निलेश साहेबांनी जे काय आज हे केलं आहे ते खरोखरच चांगले केलं आणि सांगायचं म्हणजे सगळ्यांचे प्रश्न जागोजागी सुटले गेलेत ह्याबद्दल, ह्यात तरी आज तरी.
तुम्हाला नेमका काय शब्द भेटला नितेश साहेबांना?
आम्हाला त्यांनी होकारार्थीच दिला आहे, म्हणजे तुमचं काम झाल्याच जमा म्हणून सांगितलं आहे त्यांनी की तुम्ही आता बाकी विचारच पाठचा करू नका, झालं तुमचं काम, म्हणजे असं एवढा तरी आम्हाला त्यांनी होकार दिलेला आहे असं आहे. आणि आम्हाला खात्री आहे की ते करणारच असं आहे. त्याच्यामुळे एकदम समाधानी, एकदम म्हणजे एकदम समाधानी.
तुम्ही समाधानी आहात नितेश साहेबांच्या शब्दांनी?
आज ते बरीचशी कामं करतात, त्याच्याबद्दल आम्हीसुद्धा त्याच्याबद्दल एकदम म्हणजे समाधानी आहोत असं आहे.
अजून काही ग्रामस्थ आहेत. तुम्ही कुठून आलात?
भडगाव बुद्रुक, तालुका Kudal, गजानन रामकृष्ण जडिये.
बरं, नाव कसं आपलं? काय प्रश्न घेऊन आलेला?
आमचा एक 250 मीटरचा रस्ता घरापर्यंत व्हावा अशी इच्छा होती, त्यासाठी भेटायला आलो होतो.
बरं, काय नितेश साहेबांनी शब्द काय दिला?
होईल म्हणाले. आम्ही 23 नंबरला दिलेला आहे रस्ता, जमीन दिलेली आहे स्वखुशीने, होईल म्हणाले.
समाधानी आहात या भेटीमध्ये?
होय होय.
काका, तुम्ही कुठून आलात? नाव काय तुमचं?
हां,
नाव काय तुमचं?
सखाराम सीताराम कोकरे, जांभोडे.
कुठून आलात? बरं, काय विषय घेऊन आलेला आहात नितेश साहेबांकडे?
तो कामाबद्दल विषय होता. रोजंदारी मजूरून आम्ही काम केलेले ना, ते कसे आता कागद वर गेलेले आहेत, ते आयुक्ताकडे गेले पोचलेले आहेत, पण अजून ते वरून काय आलं नाहीत.
हां, बरं, नितेश साहेबांनी काय उत्तर दिलं तुम्हाला?
ते नंतर त्यांच्याशी आम्ही बोलतो.
बरं, तुम्ही समाधानी आहात आताच्या भेटीगाठीमध्ये?
आता काय सांगणार आता.
पण तुम्हाला आता त्यांनी सांगितलं आहे ना वरती चर्चा करतो म्हणून?
होय होय, सांगितलं.
बरं बरं. असे किती लोक आहात तुम्ही?
40 लोकं असत.
बरं
म्हणजे पात्रमध्ये 40 आहेत.
बरं. म्हणजे हा विषय सुटला तर 40 लोकांचे प्रश्न मार्गी लागणार आहेत.
होय होय.
बरं. ताई, तुमचं नाव कसं?
उज्ज्वला जाधव.
कुठून आलात आपण?
कुडाळवरून.
बरं. नितेश साहेबांच्या आज गाठीभेटीचा कार्यक्रम होता उरसमध्ये, तुमचे प्रश्न आपण मांडला असाल, नेमकं त्यांनी काय उत्तर दिलं आणि समाधानी आहात का?
हो, योग्य म्हणजे सकारात्मक त्यांनी मार्गदर्शन केलं, योग्य आम्ही मदत करू म्हणून सांगितलं आहे आणि मी त्यांच्या मदतीने किंवा त्यांच्या ह्याने समाधानी आहे, खरंच समाधानी.
काय विषय घेऊन आलेला?
विषय असा घेऊन आलो की आम्ही धनगर समाजाचं एक हे करून मी आलो होतो. आपलं शेळीपालन जे केंद्र आहे आणि असं निळेलीमध्ये जागा जी आहे त्या संदर्भात मी आलो होतो साहेबांकडे. आणि त्या साहेबांना मी पत्र दिलेलं आहे आणि साहेब बोलले चर्चा करून मी पुढे सांगतो बोलले. आणि त्या संदर्भात चर्चेमध्ये असं शेळीपालन जे आहे, रोजगार निर्मिती जी आहे त्याच पूर्ण जिल्ह्यामध्ये आपल्या केंद्र नाही. मग शासनाकडनं जो निधी महामंडळ जे आहे त्या महामंडळाची इथं कुठलीही अंमलबजावणी होत नाही. ॲक्च्युली तिकडनं GR निघतो शासनाचा, पण आपल्या sindhudurg जिल्ह्यामध्ये तो येत नाही. तर कारण असं आहे की देशावरची शर्ट सांभाळा म्हणून सांगतात आम्हाला आणि ती इथं होत नाही. तिकडनं घेऊन या म्हणून सांगतात आणि तिथं होत नाही. आपलं कसं इथल्या कोकणातल्या फिरत्या शेळ्या असल्यामुळे हे त्या वातावरणामध्ये होत नाही आणि तिथून कुठलाही ते फंडिंग आपला जिल्हा होत नाही जिल्ह्यामध्ये, आपल्या sindhudurg जिल्ह्यामध्ये.
बरं.
त्यानिमित्त पालकमंत्री साहेबांच्या मी कानावर असं घालण्यासाठी आलो की आपण तो जो काही फंडिंग येतो, जो काही शासन जो GR काढतो व शेळी मेंढी महामंडळाला पुणे म्हणून महामंडळ अहिल्यादेवी होळकरचं नावाने मंडळ जे आहे त्याला एवढ्या एवढा फंडिंग दिला गेला, शिफारस केली.
मग नितेश साहेबांनी काय उत्तर दिलं आपल्याला, काय मार्गदर्शन केलं?
मी स्वतः पाठपुरावा करून ज्या लोकांना ज्या धनगर समाजाची वस्ती जी आहेत त्यांना मी खरोखर हे देईन.
बरं, आज जे काही गाठीभेटीचा कार्यक्रम पालकमंत्र्यांनी आयोजित केला या विषयाबाबत तुम्ही एक स्थानिक म्हणून समाधानी आहात का?
हो, समाधानी आहे, नक्की समाधानी आहे. कारण असं झालं पाहिजे. लोकांचे प्रश्न जे त्यांच्यापर्यंत पोचले तर लोकांना कळणार ना. नक्की समाधानी आहोत. अशा गोष्टी घडल्याच पाहिजेत, हे योग्य आहे. ठीक.
सर, आपलं नाव कसं नाही, आपण नेमके आलात कुठून?
मी आलो देवगडवरनं. माझं नाव संतोष बाळकृष्ण चव्हाण. आम्ही ग्रामपंचायत सरपंच राजन लाड, उपसरपंच सहदेव लाड असं आम्ही गावाच्या दोन्ही वाघिवरे वेळगिवे हे ग्रुप ग्रामपंचायत आहे आणि तिच्या समस्या ज्या काय होत्या त्या समस्या मांडण्यासाठी साहेबांपर्यंत आलो लोकदरबाराच्या ह्याच्यात.
बरं बरं. आज गाठीभेटीचा कार्यक्रम खरं तर पालकमंत्री महोदयाने आयोजित केलेला होता. काय नेमके तुम्हाला सर्वांना शब्द दिलेत आणि त्या शब्दामध्ये तुम्ही समाधानी आहात का?
कसं असतं की बऱ्याच जणांच्या अपप्रचार करणाऱ्यांच्या तोंडी बऱ्याचशा काही गोष्टी असतात, परंतु आमचा अनुभव दांडगा आहे. 90पासनं जेव्हा साहेबांनी या जिल्ह्याचं पालकत्व स्वीकारलं तेव्हापासून त्यांनी काम करण्याची जी प्रक्रिया त्यांची आहे त्याचा अभ्यास आमच्यासारख्या सर्व त्यांचे कार्यकर्ते जे आम्ही त्यांच्या तालमीमध्ये घडलो त्यांना आम्हाला सगळ्यांना आहे आणि त्याचाच एक भाग आम्ही अजूनही सर्वसामान्य कार्यकर्त्याप्रमाणेच आम्ही त्यांच्यासमोर गेलो. आम्ही नेता म्हणून त्यांच्यासमोर जात नाही आणि लोकांच्या समस्या घेऊनच आम्ही समोर येतो. आम्हाला अगदी खात्री आहे,
परंतु कार्यकर्त्याच्या पलीकडे गावातील ज्या समस्या आपण घेऊन आला होता ते नेत्याच्या पलीकडे जाऊन नितेश साहेबांनी आपल्याला जे शब्द दिले असतील त्यामध्ये आपण समाधानी आहात?
अगदी 100% समाधानी आहोत. त्याचं कारण असं आहे की याही पूर्वी आम्ही अनेक प्रयत्न केले, त्याच्यातसुद्धा साहेबांनी आम्हाला जे अपेक्षित आहे त्याप्रमाणे एकदा भेटलो की ते काम झालं म्हणून समजायचं, त्याला राणे असं म्हणतात.
पालकमंत्री नितेश राणे यांनी गाठीभेटीचा खरं तर कार्यक्रमाचं आयोजन ओरसमध्ये केलं. काका, तुमचं नाव काय आणि कुठून आलात?
मी अरुणा प्रकल्पातून आलेलो आहे. अरुणा प्रकल्प कृती समिती अध्यक्ष आकाराम नागप माझं नाव. आम्हाला तिथे काय प्लॉट वगैरे कमी आहेत. ही आमची मुलं बघा इकडं प्लॉटसाठी झिजी करतात, तर त्यांचं आम्हाला सोमवारी बसून मिटिंग देतो म्हणाले आणि प्रश्न मिटवतो आणि अनेक ज्या समस्या आहेत आमच्या त्या आम्हाला सोडवतो म्हणून आश्वासन दिलं आहे. धन्यवाद केला, आम्ही आलो.
नितेश साहेबांनी जी काही आश्वासनं आपल्याला दिली त्याच्यात आत्ता आधी तुम्ही समाधानी आहात का?
हो हो, समाधानी आहे आम्ही. आजपर्यंत आमचं त्यांनी चांगलं काम केलं आहे. ग्रामपंचायत पण आमचं काम चांगलं केलं आहे त्यांनी आणि ग्रामपंचायत आमची होणार. ओके, साहेबांचंच काम.
सर, तुमचं नाव कसं आणि कुठून आलात आपण?
माझं नाव भूषण मानाजी कांबळे. मी मूळचा आकवणी भोमचा, पुनर्वसन धरण आमचं इकडे झालं आहे तिकडे. आणि आता एक आम्हाला मांगवलीमध्ये भूखंड पाहिजे म्हणून साहेबांकडे आम्ही विनंती करतो आहे, कारण आम्हाला वेंगसरमध्ये भूखंड तयार केलेलं आहे तिकडे. पण आमचं काय झालं आहे, पूर्ण समाज जो आहे आमचं म्हणजे बौद्ध समाज तो आमचा पूर्ण मांगवलीमध्ये आहे आणि आम्ही 3 ते 4च कुटुंब म्हणजे एकाच घरातले 4 कुटुंब ते याच्यामधून वंचित आहोत भूखंडापासून. आता साहेबांना भेटल्यावर साहेबांनी खूप सकारात्मक आपल्याला सांगितलं की गिरीश महाजन साहेबांशी मिटिंग करूया म्हणून म्हणजे 10 ते 15 एप्रिलच्या दरम्यान. आणि हा जो काय म्हणजे हे झालं आहे, प्रश्न निर्माण झाला आहे तो आपण मार्गी काढूया असं साहेबांनी खूप म्हणजे आम्हाला सपोर्टचं हे केलं आहे आणि त्याबद्दल साहेबांचे आम्ही खूप खूप धन्यवाद मानतो.
बरं, मला एक सांगा, नितेश राणेंनी जो काही आज हा गाठीभेटीचा कार्यक्रम आयोजित केला होता, एक स्थानिक सिंधुदुर्गवासी म्हणून तुम्ही समाधानी आहात का आणि त्यांच्याकडनं काय अजून अपेक्षा व्यक्त करता?
नाही, साहेबांच्या कामाशी नेहमीच आम्ही समाधानी असतो, कारण कुठलंही बारीक सारीक काम असेल तर साहेबांकडे आम्ही गेलो की कधी नाराज होत नाही. आणि आत्ता साहेब पालकमंत्री झाल्यामुळे हा 2021पासूनचा हा प्रश्न होता आणि आम्ही नेहमी फेऱ्या मारत होतो. आणि आज साहेबांकडे गेल्यानंतर साहेबांनी पहिल्याच ह्याच्यात सांगितलं, बघितल्यावर अरुणा प्रकल्पग्रस्त म्हणजे लेटर बघितलं आणि सांगितलं की तुमचं काम करायचं आणि आपण त्याच्या पाठीमागे लागायचं, जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आपण थांबायचं नाही, असं साहेबांनी आपल्याला सांगितलेलं आहे. आणि त्याबद्दल आम्ही साहेबांचं खूप खूप आभार मानतो.
अजूनही काही sindhudurgवासियांना आपण भेटणार आहोत आणि ते एकूणच या गाठीभेटीच्या कार्यक्रमाबाबत समाधानी आहेत का हे देखील जाणून घेणार. kankavli नगरपंचायतीचे कंत्राटी सफाई कर्मचारी जे आहेत ते पालकमंत्री नितेश राणे यांची भेट घेण्यासाठी या ठिकाणी ओरसमध्ये दाखल झाले होते. काय सांगाल, नेमकं काय विषय घेऊन आपण या ठिकाणी आलेला होता, नेमकं काय मुद्दे नितेश साहेबांकडे मांडलात?
साहेब, आम्ही पालकमंत्री साहेबांजवळ एकच विषय असा घेऊन आलो होतो की आम्ही बरेच वर्ष इथे टेम्पोररी कॉन्ट्रॅक्टमध्ये काम करत आहोत, तर आम्हाला कायम सेवेवर घेण्याची हीच आमची एक अपेक्षा आहे. बाकी आमचं काही अपेक्षा नाही आहे त्यांच्याजवळ.
नितेश साहेबांनी काय सांगितलं तुम्हाला?
ते बोलले की हा विषय तुम्ही आता आमच्याजवळ घेऊन आलात माझ्याजवळ, तो विषय शिवणच्या विषयाचा नाही आहे, तो वरच्या लेवलचा विषय आम्ही वर विषय मांडतो आणि हे पण तुम्हाला आम्ही प्रयत्न करतो तुमच्यासाठी वर विषय मांडून.
बरं, तुम्ही मला सांगा का नितेश साहेबांनी जो काही आपल्याला शब्द दिला असेल, आता आश्वासन दिलं, यात तुम्ही समाधानी आहात का?
हो, समाधानी.
बरं, काय अजून अपेक्षा व्यक्त करशील मित्रा?
अजून फक्त एवढंच की शासनाने जे सफाई कर्मचारी एवढे मेहनतीने काम करत त्याची कुठेतरी दखल घ्यावी व सफाई कर्मचाऱ्यांना न्याय मिळावा, एवढीच अपेक्षा करतो.
सर, आपलं नाव कसं आणि कुठून आलं आपण?
माझं नाव दाजी विठ्ठल पाटणकर. मी आलो वैभववाडीवरून आणि आमचा एक वैयक्तिक असा विषय होता साहेबांकडे, त्यासाठी आम्ही आजच्या जनता दरबारामध्ये आलो होतो.
बरं, साहेबांनी काय नेमकं आश्वासन दिलं?
साहेबांनी आश्वासन दिलेलं आहे की तुमचं काम होऊन जाईल म्हणून. आणि प्रत्येक वेळी आम्ही साहेबांना भेटतो त्यावेळी साहेब आम्हाला प्रत्येक वेळी कोणत्याही बाबतीत आम्ही साहेबांकडे गेलो तर साहेबांचं असं कधीच आम्हाला हे नसतं. साहेब आम्हाला पूर्णपणे सहकार्य करतात आणि चांगल्या प्रकारे ते मदत करतात आम्हाला.
आजच्या गाठीभेटीच्या कार्यक्रमात आपण समाधानी आहात?
काही हो हो हो, खूप समाधानी आहे आणि त्यांचं काम पण एकदम चांगलं आहे आणि तत्परतेनं काम आहे त्यांचं. कुठल्याही बाबतीत त्यांचं असं करतो बघतो असं कधीच नसतं. डायरेक्टली जे काय असेल ते काम लगेच पटकन करून टाकतात आणि कोणालाही असं हे करून ठेवत नाहीत. असं साहेबांची पद्धत आहे.
खरं तर पालकमंत्री नितेश राणे यांनी आज ओरसमध्ये गाठीभेटीचा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं. हजारोंच्या संख्येने, शेकडोंच्या संख्येनं या ठिकाणी स्थानिक sindhudurgवासी जे होते ते या गाठीभेटीच्या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेले. अनेक प्रश्न वैयक्तिक स्तरापासून अगदी शासकीय पातळीवरचे प्रश्नांचा तोडगा जो आहे तो ऑन the spot मंत्री नितेश राणे यांनी या बैठकीच्या दरम्यान, गाठीभेटी कार्यक्रमाच्या दरम्यान काढलेला आहे. अर्थातच या कार्यक्रमामुळे सर्वसामान्यांच्या चेहऱ्यावर समाधानाचं वातावरण मात्र पाहायला भेटलं. राजेश हेदळकरसह साईनाथ गावकर, kokanshahi, sindhudurg.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम पेज, ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.